मनसे शिवसेना युतीचं वारं सध्या संपूर्ण महाराष्ट्रात फिरतंय. मान्सून जसा धोधो कोसळतोय तशाच युतीच्या चर्चा पण महाराष्ट्रातील प्रत्येक भागात जोर धरत आहेत. पुणे शहरातील मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते या घटनेकडे कसे पाहतात याचा आढावा घेतलाय आमचे संपादक कैलास गायकवाड यांनी. पुणे शहरातील सर्व पदाधिकारी राज ठाकरे जो निर्णय घेतील तो आम्हाला आदेश असेल आणि त्या पद्धतीने आम्ही पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार असे सांगितले. यावेळी योगेश खैरे, मनसे प्रवक्ते, नरेंद्र तांबोळी उपाध्यक्ष कामगार सेना, प्रशांत कनोजिया राज्य संघटक विद्यार्थी सेना, विनायक कोतकर विभाग अध्यक्ष, निलेश हांडे शहर संघटक, परीक्षित शिरोळे शहर उपाध्यक्ष विद्यार्थी सेना, कृष्णा मोहिते कामगार सेना, बाळासाहेब शिंगाडे वाहतूक सेना, गणेश पाटील शिक्षक सेना उपाध्यक्ष यांनी उपस्थित राहून आपल्या भावना व्यक्त केल्यात. पाहूयात.
एकत्र झाली पाहिजे असं सर्व सैनिकांचं पण तेच म्हणणं आहे आणि मन सैनिकांचं पण तेच म्हणणं आहे. परंतु खऱ्या अर्थाने आज जे पुणे शहरातले हे आपले सगळे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांच्या मनात काय आहे ते आपल्याला सांगते. योगेश भाऊ सांगा, काय सांग.
आता तुम्ही जे म्हणालात की दोन्ही पक्ष एकत्र येण्यासंदर्भात काय भूमिका आहेत, तर आमच्या भूमिका ज्या आहेत त्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे ठरवतात. त्या पद्धतीने आम्ही शिवसेना उबाठा जो पक्ष आहे त्या पक्षासंदर्भात ज्यावेळी तो एक संघ होता दोन हजार चौदा साली सतरा साली जो एकत्र पक्ष होता, आता ते दोन शकलं झाली, पण त्यावेळी चौदा आणि सतराला आमच्याकडून हे एकत्र येण्यासाठी आमच्याकडून दोन वेळा पुढाकार घेतला गेला. दोन हजार चौदा साली सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब प्रस्ताव घेऊन गेले होते, त्यानंतर दोन हजार सतरा साली आमचे इतर नेते प्रस्ताव घेऊन गेले होते. पण दोन्ही वेळेला त्यावेळेला आम्हाला अतिशय वाईट अनुभव आले. त्यामुळं आम्ही यावेळेस आता ताक थुंकूनही पितो. काय आहे, जोपर्यंत आता ह्या गोष्टी झाल्या, जोपर्यंत तिकडून काय प्रस्ताव येत नाही तोपर्यंत हा विषय पुढे जाणार नाही. ही ही या संदर्भातली स्पष्ट भूमिका आहे. तिकडून काय ज्यावेळेस प्रस्ताव येईल त्यावर सन्माननीय राजसाहेब ठाकरे विचार करतील. तो प्रस्ताव जर सकारात्मक वाटला तर त्या संदर्भात ते बोलतील आणि त्यांचा जो आदेश येईल तो आम्ही सगळे पाळू.
संजय राऊत सध्या अतिशय पॉझिटिव्ह बोलतायत का राज साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी एकत्र आलं पाहिजे, त्या बाबतीत आपण काय सांगू?
संजय राऊत साहेबांनी पॉझिटिव्ह आणि आधी निगेटिव्ह बोललेलं आहे.
एकच मिनिट. हॅलो,
आमचं म्हणणं फक्त एक आहे की आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत. आम्हाला साहेबांनी महाराष्ट्राच्या सेवेसाठी महाराष्ट्र से सेवेसाठी आम्हाला महाराष्ट्र सैनिक ही जबाबदारी दिलेली आहे आणि आम्ही सर्व राजसाहेबांच्या आदेशाने चालतो. राजसाहेब म्हटले की फोडतो, राजसाहेब म्हटले तर थांबतो, राजसाहेब म्हटले की या युती करायची तर युती, राजसाहेब म्हटले आघाडी करायची तर आघाडी, राजसाहेब म्हटले आपल्याला स्वतःला निवडणूक लढवायची आहे पक्षाला तर स्वतः, आणि राजसाहेब म्हटले निवडणूक लढवायची नाही तरी आम्ही सगळ्यांना महाराष्ट्र सैनिकांना राजसाहेबांचा आदेश हा चालतो.
आज आपण पाहतोय का मुंबईमध्ये बरेचसे जे काही पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी पण पॉझिटिव्ह आहेत. पुणे शहरामध्ये जे शिवसेना आणि मनसेचे जे काही आता वातावरण आहे तर त्यामध्ये तुमच्या मनसेमधून जे काही वसंत मोरे वगैरे होते ते देखील दुसऱ्या पक्षात गेलेले आहे. परंतु आता तुमच्याकडे चेहरा कोण आहे पुणे शहरामध्ये, तर त्याच्या ताकदीवर तुम्ही पुण्यामध्ये हे पुणे महानगरपालिकेचं इलेक्शन लढू शकाल.
मला वाटतं पुणे महानगरपालिकेची आपण जर का मागची इलेक्शन बघितली दोन हजार बाराची, त्या बाराच्या इलेक्शनला एकोणतीस नगरसेवक आपले निवडून आले होते. आणि पुणे शहराला चेहरा म्हटलं तर आमच्या पक्षाचा चेहरा आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत.
कोय कोवे करा.
आणि महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसासाठी, मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी जे काय आम्ही आजपर्यंत पक्षाने काम केले, मग पुणे शहरात जर काही चेहरा म्हटलं तर आमचे बाबू वागसकर आहेत, साईनाथ बाबर आहेत, किशोर शिंदे आहेत, आमचे अनेक सरचिटणीस आहेत, बाळाभाऊ शेडगे आहेत, अजयभाऊ शिंदे आहेत, गणेशभाऊ सातपुते आहेत, असे अनेक चेहरे आहेत की आम्ही महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे आमचं योगदान देऊ शकतो आणि महानगरपालिकेला रिझल्ट आणू शकतो.
ठीक आहे.
परंतु आत्ता जर बघितलं आज तर महाराष्ट्रात महाराष्ट्र विमान सेना पक्षाची स्थापना झाल्यापासनं साहेबांचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम असतो. महाराष्ट्र सैनिक हा साहेबांच्या आदेशाने चालतो. आमची संघटना ही साहेबांच्या आदेशाने चालते आणि जो साहेबांचा आदेश आहे तो आमच्यासाठी अंतिम असेल. साहेबांच्या आदेशाप्रमाणे मनसे आमची काम करू.
आपण पाहिलं या ठिकाणी आपण ज्या पद्धतीने नरेंद्र भाऊंनी सांगितलंय तर काही फरक पडणार नाही आहे. आमच्याकडे तसे भरपूर चेहरे आहेत जे करून ते पुणे महानगरपालिकेला आम्ही सामोरं जाऊ शकतो. जर कधी शिवसेना आणि मनसे एकत्र आली तर या दोन्ही पक्षांना त्याचा फायदा होईल, असं वातावरण पुण्यामध्ये आहे. टॉप न्यूज पुण्यासाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.